हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase one घेऊन येत आहे सुमारे सात एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून चार किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज वन. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणतीस एक्क्याण्णव एकोणपन्नास आणि मंगेश खंदारे सत्तर अडतीस पंचावन्न बहात्तर अठरा.
साहेब, आत्ता जी बदल्या झाल्यात त्या कोणत्या अनुषंगाने झालेल्या आहेत?
आज नगर परिषद प्रशासन यांच्याकडून डी एम एकडून स्वच्छता निरीक्षक या पदाचं समावेशन करून phaltan नगरपालिकेतील नऊ जणांचं समावेशन हे स्वच्छता निरीक्षक म्हणून करण्यात आलेलं आहे आणि त्यांची साताऱ्यातील विविध नगरपालिकांमध्ये स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये मुख्यतः सा phaltan नगरपालिकेमध्ये काम करणारे माझे सात सफाई कर्मचारी होते. त्याचबरोबर मुस्ताक मात असतील आणि विलास टेंबरे असतील, तर यांचंसुद्धा समावेशन हे स्वच्छता निरीक्षक म्हणून झालेलं आहे. तर या सर्व अधिकाऱ्यांसाठी अधिकाऱ्यांसाठी आज नगरपालिकेच्या वतीनं आम्ही एक कार्यक्रम छोटासा ठेवला होता आणि त्यांना लवकरच आम्ही नवीन ठिकाणी रुजू होण्यासाठी कार्यमुक्त करत आहोत. तर त्यांना पुढील कार्यासाठी आणि वाटचालीसाठी खूप साऱ्या अशा शुभेच्छा.
ज्ञानदा गुरुकुल पुणे आणि निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट phaltan यांच्या संयुक्त विद्यमाने प्लंबिंग तंत्रज्ञानाची प्राथमिक कौशल्य प्रशिक्षण आपल्या phaltan शहरामध्ये दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झाले आहे. हा कोर्स पूर्ण केल्यावर आपल्याला प्लंबिंग क्षेत्राची दारे खुली होणार आहेत. त्यासाठी आपण या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि लाभ घ्यावा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रशिक्षण केंद्र निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूट, बंधन बँकेच्या वर, टेलिफोन एक्सचेंज जवळ, phaltan, जिल्हा सातारा. संपर्कासाठी मोबाईल डॉक्टर प्रशांत बापूसाहेब निंबाळकर एक्क्याण्णव बहात्तर एकोणतीस एकतीस सत्याऐंशी. आपला प्रवेश आजच निश्चित. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.